काँग्रेस पक्षाचा उमेदवार म्हणून नगराध्यक्षपदाचा आणि सर्व काँग्रेस पक्षाच्या आमच्या सर्व टीमच्यातर्फे निलंगा नगरपालिकेचे निवडून आलेले सदस्य व निवडणूक लढवलेले उमेदवार यांच्यातर्फे तमाम शहरातील काँग्रेसवासियातर्फे आपला सहर्ष स्वागत करतोय. आजच्या या कार्यक्रमाचा औचित्य गेल्या रविवारी झालेल्या मतदानाच्या निकालाच्या नंतर निवडून आलेले व पराभव झालेले सर्व लोकांना सामूहिक सत्कार करणे, त्यांच्यासोबत कारणमीमांसा ऐकून घेणे, त्यांच्या विजयाची व पराभवाची बाबी ऐकून घेणे आणि त्यांचा सामूहिक सत्कार करणे हा आजचा उद्देश होता. त्याचबरोबर आपल्याला बोलवून निलंगा नगरपालिकेमध्ये जो काही निकाल जनतेने लोकांनी दिला आहे तो आम्ही खुल्या दिलाने मोठ्या मनाने कसल्याही प्रकारची मनात शंका शंका न ठेवता आम्ही त्याचा स्वीकार केला आहे. ज्या दिवशी मतदान झालं त्या दिवशी चार वाजेपासून आम्ही बाहेर आहोत. रिझल्ट आल्या दिवशी बी बाहेरच आहोत. असं नाही की आनंद दुःखी झालो आणि घरात झोपलो, बिमार पडलो, आठ दिवस बाहेर निघाला, असं नाही आहे. ज्या दिवशी रिझल्ट आला त्या दिवसापासून आम्ही संध्याकाळपासून पाच वाजेपासून बाहेर आहोत. ज्या लोकांनी मतदान दिलं आहे त्यांचे आभार, ज्या लोकांनी मतदान दिलं नाही त्यांचे दुबार आभार आभार त्यांना परत आम्ही विनंती करून मतदान देण्यासाठी प्रवृत्त करू. वास्तविक ही जी निवडणूक झाली, दोन तारखेला निवडणूक अगर झाली असती, दोन तारखेला नियोजित प्रभा प्रोग्रामाप्रमाणे निवडणूक अगर झाली असती तर आज निलंगा नगरपालिकेमध्ये काँग्रेस पक्षाच्या अध्यक्षासह उलटा रिझल्ट आपल्याला पाहावयास मिळाला असता. दुर्दैव असेल किंवा त्या निवडणूक आयोगाचा धिक्कार करतोय आम्ही की चुकीच्या पद्धतीनं कारण नसताना विनाकारण कसल्याही प्रकारची बदल घडलेला नसताना निवडणूक पुढे लांबली. त्या लांबलेल्या निवडणुकीनंतर ज्या काही घटनाक्रम सत्ताधाऱ्याकडून झाल्या, अमाप विचार न करता येईल इतक्या प्रमाणावर पैशाची उधळण झाली. बाहेरगावचे मतदार, ग्रामीण भागातले मतदार या निलंगा शहरामध्ये जवळपास चौदाशे ते सोळाशे मतदार आहेत, त्यांना आणून बोगस मतदान करण्यात आलं. काही ठिकाणी काही ठिकाणी बूथची मॅनेजमेंट कमजोर असल्या ठिकाणी शहरातील सुद्धा लोकांच्याकडून, उमेदवाराकडून टक्का दोन टक्के बोगस मतदान झालं. शहरात निवडणुकीच्या काळामध्ये अशी दहशत माजवली, अशी दबाव पसरला गेला की आत्तापर्यंतच्या निवडणुकीच्या इतिहासामध्ये आम्ही नगरपालिकेची निवडणूक लढवली, आमदारकीची निवडणूक लढवली, खासदाराची लढवली, कार्यकर्ता म्हणून, उमेदवार म्हणून वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी आम्ही भूमिका साकारली. परंतु अशी इतकी दादागिरी, इतकी दमबाजी ही आम्ही पहिली बार अनुभवलो. सत्तेचा पुरेपूर वापर केला गेला. सत्ता असल्याचा फायदा उचलून आचारसंहिता तर कुठंच आहे असं नमूद झालेलं नाही. जे आजचे दिवस घड बघतोय, निवडणुकीच्या काळामध्ये सुद्धा तीच बाब आपल्यासमोर आली. ह्या अशा टेक्निकल प्रचारामुळं, टेक्निकल दृष्टिकोनातून चुकीच्या प्रचारामुळं लोकांना मान्य नस नसलेला हा विजय त्यांना मिळालेला आहे. ही आताच नाही, सतत अशीच प्रक्रिया भारतीय जनता पार्टीकडून चालवली गेलेली आहे. मतदानाला लोकांच्या समोर जाणे, आपली बाजू मांडणे, विकास कामाबद्दल बोलणे, विकास कामाबद्दल पुढील दिशा काय असणे ते सांगणे, ह्या गोष्टी अपेक्षित असतात. परंतु ह्या सगळ्याच गोष्टी बाजूला ठेवून सत्ताधाऱ्यांनी चुकीच्या दिशेनं ही निवडणूक नेली. जास्तीत जास्त जाती समीकरण, जातीवाद करण्याचा प्रयत्न केला गेला. आधार कार्ड आणि मतदार कार्ड जमा करून घेऊन मतदानाला जाऊ नका इथपर्यंत सुद्धा मतदारांना खालच्या लेवलला सांगण्याचा प्रयत्न केला गेला.
अशा निवडणुका लोकशाहीसाठी घातक आहेत. निवडणुका खुल्या विचारानं विचारमंथन करून झाल्या पाहिजेत. चुकीच्या दिशेनं मतदारांना घेऊन जाऊन आमिष दाखवून आमिष देऊन निवडून येणं म्हणजे ही लोकशाहीला कुठंतरी आपण लोकशाही संपणार आहे की असं हा हा प्रकार चालू आहे. म्हणून ज्या प्रकारे भारतीय जनता पार्टीनं निवडणुकीच्या प्रचाराला समोर गेली त्या प्रचाराचा आम्ही त्यांच्या केलेल्या प्रचारामधले मुद्द्याला आम्ही विरोध करतो आहे, त्यांचा निषेध व्यक्त करतो आहे. लोकांनी आम्हाला भरभरून मतदान दिलेलं आहे. लोकांचं जेवढे आभार मानावे तेवढे कमी आहेत. अत्यंत निसटता विजय त्यांना मिळाला आहे. गोळी कानावरून गेलेली आहे. आठ हजार मतं जवळपास मला मिळालेले आहेत. सात हजार आठशे सत्त्याण्णव जवळपास आठ हजार मतं मिळालेले आहेत आणि त्या विजयी उमेदवाराला भाजपच्या दहा हजार मते मिळालेले आहेत. अत्यंत कमी फरकाने ही निवडणूक आम्ही हरलो आहे. लोकांचा कौल आम्ही स्वीकारून सतत पाच वर्ष लोकांच्या सेवेत निलंगा नगरपालिकेच्या कारभारावर लक्ष ठेवून त्यांच्यावर अंकुश ठेवून आमच्या आले निवडून आलेले आठ लोकाला सतत विचारणा विचारसोबत करून त्यांच्या सह त्यांना सहकार्य देऊन आमच्या सर्व बाबी त्यांना शेअर करून लोकाला पर्याय उपलब्ध करून दिलो आम्ही. आणि येणारे पाच वर्ष आम्ही नगरपालिकेमध्ये विरोधी पक्ष म्हणून चांगली भूमिका आमचे लोक बजावतील. त्यांना आम्ही काँग्रेस पक्ष आम्ही सर्व नेते त्यांना योग्य प्रकारे मदत करू आणि परत लोकाला आम्ही आमच्या मनातल्या भावना लोकांसमोर घेऊन येण्यासाठी समर्थ ठरू असं मी सांगतो आहे, थांबतो. यानंतर माझं माईक माननीय जिल्हाध्यक्ष या नगरपालिकेच्या निवडणुकीची धुरा ज्यांच्या खांद्यावर होती ते आमचे जिल्हाध्यक्ष, आमचे नेते, तसं व्यासपीठावर सर्वच आमचे नेते पदाधिकारी आहेत. परंतु ज्यांनी ही निवडणुकीची धुरा आपल्या खांद्यावर घेऊन स्वतःला वाहून ही निवडणूक नेली ते आमचे नेते जिल्हाध्यक्ष अभयदादा साळुंके यांना माईक देतो, ते आपल्याला संबोधतील.
आपल्या सर्वांच्या माध्यमातून पहिल्यांदा निलंगा शहरातील सुजाण जनता, ज्यांनी या निवडणुकीत आपल्या मतदानाचं आद्य कर्तव्य पार पाडलं, त्यांचे आभार मानतो. आदरणीय अमित देशमुख साहेब, आदरणीय हर्षवर्धनजी सपकाळ साहेब, आदरणीय रमेश चेन्नीथलाजी, राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे साहेब, राहुलजी गांधी साहेब यांचे आभार मानतो की त्यांनी आम्हा सगळ्यांना लढण्याची संधी या ठिकाणी दिली आणि ही लढाई यशस्वी केल्याबद्दल आमचे अध्यक्षपदाचे उमेदवार हमीदभाई शेख, आमचे panel.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.